सीबीआय अधिकारी असल्याचे भासवून वशी येथील माजी सैनिकाची पंधरा लाख पन्नास हजारांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. रविकुमार आणि नवजीत सिनी असे संशयित तोतया अधिकाऱ्यांची नावे आहेत. याबाबत सेवानिवृत्त विक्रम वसंत पोद्दार, राहणार वशी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी गुरुवार दिनांक सव्वीस रोजी कुरळ पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांच्या माहितीनुसार एक ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रविकुमार आणि नवजीत सिनी यांनी वेळोवेळी त्यांच्या मोबाईलवरून मी सीबीआय मुंबई विभागातून I P S अधिकारी बोलत आहे, तुमचे काळ्या पैशाच्या व्यवहारात संशयित म्हणून नाव आले आहे, त्यामुळे तुम्हाला अटक करण्यात येणार असल्याची पोद्दार यांना भीती घातली. तुमच्या खात्यावरील रकमेचे ऑडिट करण्याचे आहे असे भासून विक्रम पोद्दार यांच्याकडून पंधरा लाख पन्नास हजार रुपये आर टी जी एसद्वारे घेऊन फसवणूक केल्याचे पोद्दार यांनी सा- फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादीनुसार दोघा संशयितांवर दोनशे अडोतीस दोन हजार चोवीस बी एन एस तीन पाच तीनशे अठरा दोननुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास कुरळ पोलीस करीत आहेत.